तर हे गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. तर welcome to our new vlog. तर हे बघा, पाठीमागं ओवीने कसा अभ्यास केला भिंतीवरती. ॲपल काढलाय की काय काय माहिती, काय तर चाललं होतं मला वाटतं ड्रॉइंग. बाकी सकाळचे वाजलेत आता सव्वा नऊ वाजलेत.
तर सकाळ सकाळी इथं झाडलोट वगैरे करून घेतले आणि आता किती झाडलं तरी कचरा तेवढा येतोच, कारण वारच तेवढा असतंय, अधूनमधून येतच आणि नेमकं झाडलं की हमखास येणार म्हणजे येणार, त्याच्यामुळं कचरा तर तेवढा येतोच.
9:15.
झाडाची पानं बिनं लय गळतात. आणि त्याच्यानंतर घरातलं आवरलं, जे की अंथरुणं पांघरुणं काढली आणि तेवढं काढल्यानंतर जी कालची कपडे होती ती घडी केली. तर घडी कालच्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. तोपर्यंत हे पोरांचा असाच धिंगाणा चालू असतो. तर आज नेमकं काय झालं होतं की इतकं वातावरण सकाळी असं ढगाळ झालं होतं की आज असं वाटायचं एकदम संध्याकाळ झाली की काय, त्याच्यामुळं दिवसच असा फ्रेश नव्हता वाटत की दिवस उजडल्यासारखा वाटलाच नाही. तर हेच घरातलं बाकीचं आवरून सावरून घेतलं, कारण नाश्त्याला पोरांना तर नाश्ता केला होता, मी पण नाश्ता केला होता, फक्त राहिलं होतं ते म्हणजे पोरांच्या आंघोळ्या वगैरे. तर त्याच्यानंतर सगळी कामं वगैरे उरकून घेतली आणि उरकून घेतल्यानंतर ठरलं होतं की बिर्याणी करायचं. कारभारी म्हटलं होतं की बिर्याणी करू दुपारी, पण प्लॅन चेंज झालं. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दुपारी दिसतंय फक्त अंडा भुर्जीन पाव केलेला. त्याच्यानंतर जी की आम्हाला सापाची मावशी दिसली होती ती या बॅलरखाली जाऊन बसली होती. तर मग ती कारभारांना हाकलायला लावली, तर तिला वाटे लावायला बघितलं का किती जण आहेत, तीन तीन जण तिला वाटे लावायला होते, एवढी एवढीशी सापाची मावशी होती तरी पण. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही कारभारी किती मदत करतात घरी असल्यानंतर. तर अंडा भुर्जी आणि काय म्हणतात पावाचं अचानक ठरलं होतं करायचं, कारण ऐन वेळेला काय करायचं, ठरली होती बिर्याणी, बिर्याणी तर कॅन्सल झाल्यानंतर मग करायचं काय म्हणून.
तर काय जाता वाजलेत 11:15. आपल्याला करायची बिर्याणी. बिर्याणीवाले कारभारी अजून जे सामान आणून देणार आहेत तेच घरी पोहोचणार. तर बिर्याणी होता करता आपल्याला 1-1:30 वाजायला बसला किंवा 2ही वाजू शकतो. तर निवांत चाललंय आजचं काम. तर तोपर्यंत म्हटलं चला कपडे वगैरे उरकून घेतले, आता पोटाला थोडासा आधार द्यावा. आधार देण्यासाठी आता खातोय आम्ही मस्त पाणीपुरी. कशी लोक अख्खी पाणीपुरी खातात, माझी लेक अशी तोडून तोडून पाणीपुरी खाते.
बघ वाटाणा.
हा खा. आणि हा नुसता वाटाणा खातोय.
मग पाणी कुठे आहे? त्या तांब्यात आहे का? तांब्यात आहे.
बघ असं.
पाणी प्यायचे.
तर बघा.
नाही पाणी मला.
चला.
पाणी आणलं. थोडं पाणी आण. थोडं पाणी आणलं नाही. तिथं काय ते बेडकुळी आली.
आमचं असं चालू असतो भांडण.
गप्पी. नाही. मला प्यायला द्यायला नाही.
जा ना आणून दे ना त्याला.
दिलंय की त्याला?
दीदी ना तू त्याची
नाही. नाही दीदी.
पाणीपुरी एवढी आणि दीदीचा कटोरा एवढा. दीदी कटोरा दाखव.
एवढा मोठा.
तर आता दिलाय पोटाला थोडासा आधार. तर पुऱ्यांपासून सगळं घरी बनवलेलं होतं. रगडा घरचा, गोड पाणी घरचं, चिंचेचा कोळ, अजून परत तिखट पाणी पण घरचं, पुदिना वगैरे घालून फक्त चाट मसाला यूज करता. भारी चालतो. करायचं दादा तुला?
कांदा खायचा.
हे कोणाचं ऑमलेट आहे?
माझा.
तू खाणार आहे?
हा.
पप्पाचं काय चाललंय? बुर्जीची तयारी.
कांदा.
हा, पप्पा काय करतात?
कांदा कापताय.
कांदा तापत्यात.
अच्छा पण तुझा.
वाव.
तुझा अच्छा पण ना पप्पा.
अगं पप्पाच्या काळजीचा तुझ्या हात कापन ना पप्पा.
अच्छा पण. अजून कांदा कुठे?
या कांदा कापते एक रडायला लावले मला.
मम्मी, अंडा आहे का?
असेल शोधा कशात तरी होती, नाहीतर आता बाजारच आहे ना, आणायची ना थोड्या वेळाने. सापडली का?
अजून जरा व्यवस्थित घेतले का थोडं वाटतंय.
निवडून देऊ का?
मिरची टाकून करू आहे का?
टाका ना ग्रीन चिली ना.
हो.
टाका. तुम्हाला नाही डोळ्याला पाणी आलं?
माझं पण डोळा पाणी आलं.
नाही.
तुझ्या डोळा पाणी आलं नाही का?
तुला नाही आलं?
नाही.
मग तिला रडायला लावली का तुम्ही दोघांनी?
नाही याद आलं तुला.
मग काय केलं बघ की आता मी ललते की.
नको येतो.
का आता हे ऑमलेट कोण खाणार आहे? मी खाणार आहे ना?
मी खाणार.
मला ना?
नाही.
मग?
मी खाणार.
तू खाणार? बरं, आपण त्याचं कट करू हा आता. तोपर्यंत पप्पाची तयारी सुरू होईल. दे तुला बोलो.
तिथे.
चिकटायला काम लावलं.
तिथे आवाज बोलतो.
तर आता रडून घेतलेलं आहे आणि ह्यांना बसवलंय आता खायला. काय खाताय तुम्ही?
ऑमलेट.
आवडतं का ऑमलेट?
मला आवडलं.
पाणीपुरी झाली, आता ऑमलेट. आणि आजचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण की आपलं ठरलं होतं बिर्याणी करायची. तसं तर मटेरियल सगळं आणून ठेवलं होतं बिर्याणीचं, पण विषय असा आहे की नंदुबाई आलेले आहेत तिकडे आणि आता पोरांना पोरांकडे न्यायचंय मस्त खेळायला.
मम्मी.
तर आम्हाला जायचंय मोराच्या चिंचोलीला मोर पाहायला, आहे का ना?
मग.
आत्तूकडे जायचं ना आपल्याला? ओवीच्या आत्तूकड.
आतो का जायचं?
कोणती आत्तू आपली?
चिंचोलीची.
कोणती?
चिंचोली.
आत्तूकडे जायचं ना आपल्याला?
हे बघ.
पूजा आत्तू नाही, मोना आत्तूकडे जायचं. मोना आत्तूकडे शिवदीदी आली आहे, शिवदीदीकडे खेळायला जायचं ना?
शंभू तर दुखते का?
जाऊ आपण, चला आता तुम्ही पटकन खाऊन घ्या.
मम्मी, हे बघ.
हो चल, शंभूला भेटायला जायचं, खाऊ घेऊन जायचं.
आलाय का?
हा, आप्पा आले तर आले.
मम्मी, तो आलाय का?
आत्तू पण आली.
लाल दिसतं.
सगळे दोन आहेत.
मग चला, पटकन खाऊन घ्या, फिनिश करा तुम्ही तुमचं, तर मी पप्पाकडे चालले.
मम्मी, हे बघ काय.
पप्पा काय करते बघते, पप्पाचा कारभार काय चाललाय. हा, पप्पानी तर विनाकारण लावले. आता बिर्याणीचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, बिर्याणी संध्याकाळी होईल. तर संध्याकाळचा व्लॉग वेगळा पडेल. तर इथं कढई तापाय ठेवली का हो? तर आता चाललंय त्यात कांदा, मिरची टाकली आधी, इकडून घेते जरा. तुम्हाला फोटोग्राफर आहे राव. तर कारभारी करणार आहेत आज अंडा भुर्जी. त्यांचा काय म्हणतात स्पेशल डिश आहे त्यांची, त्यांच्या हातची आहे का ना?
येस.
तुम्ही दिसतच नाही, हा पण म्हणू शकता कांदा दिसतोय. तर मस्त असा लोखंडाच्या कढईत कांदा परततोय आपला. आता तर कांदा परतेपर्यंत वाट बघायची. ओवी, आवाज नको करूस.
तू खाणार आहे का?
एक पाव खाईल मी, एक पाव आणि भुर्जी. मी पाणीपुरी खाल्ली. तर मस्त आता अंडे काढलेत कारभाऱ्यांनी, चार अंडे. आणि तो राडा कोण आवरणार? राडा कोण आवरणार यो?
तू.
मी का? मला पण आवरायचंय. बोला चार शब्द. होय.
मस्त असा ब्राऊन झालेला कांदा.
हा, थोडा घरचा मसाला टाका. मीठ गेलेलं आहे, मीठ असं टाकायचं असं का ते शेफ लोक कसे टाकतात.
शेफ आहेत, मी शेफ नाही इथं, माझाच मला शेफ नाही. घरचा मसाला कोणता आहे?
तिकडे संतूरच्या डब्यात.
तुला तिखट असेल.
हा, तिकडे मसाल्याच्या डब्यात पण आहे.
नको.
आता चालले हळद उडी माराय त्याच्यात. किती हळद? अर्धा चमचा नाही, थोडीशी कमी आहे त्याला. आता लाल तिखा, सही तिखा सही लाल.
कसलं घरचा आहे का दुकानचा आहे?
दुकानचं आहे. तेच ना, लाल सही तिखा सही लाल एव्हरेस्ट. बाई, जाळ धरू एकदाच करता का काय तुम्ही? वस्तू परत ठेवा. आता चालले अंडे. गॅस करा ना फुल.
कशाला?
गेला का काय? नाही, चालेल चालेल. अभी एक अंडा पड़ गया, ये दूसरा वाला.
हा, तुम्हाला असं कढईलाच फोडा बरं, शेवटचं कढईला ट्राय करा ना तसं. हा, जमलं जमलं जमलं, प्रो. बरं, होऊ द्या यांची बुर्जी <clears throat> बुर्जी होती तोपर्यंत आपण पोरांची गाठबीट घेऊन येऊ. खात्यात की नाही का? धिंगाणा चाललाय, धिंगाणा चाललाय बहुतेक यांचा. ए, खाऊन घ्या, जायचंय आपल्याला.
आम्हाला नको खायला.
ए, मग मी नेणार नाही.
मग मी पप्पा नाही म्हणाई येते.
हा.
मी ऑमलेट बी नाही खाणार, हे बी नाही.
पाव गरम करायचे ते तू आली निघून इकडं.
फोटो काढून नाही, लय छान दिसतोय का घेतलेलं.
हॅलो.
तर अशा रीतीने घेतली कारभाऱ्यांनी भुर्जी आणि आता खायचंय भुर्जी पाव.
अरे ताटान का बाळा?
मला देणार का? मला थोडा घालून द्या ना.
घालून नाही देणार.
का, जीव नाही काय द्याव?
माझं नाही का मला?
कशी खायची काय? त्याच्यात घालायची नाही काय?
बाजी.
कसे बसलेत खायला रे. एवढा स्वार्थी नवरा एवढा.
भूक लागली.
बाई, आपल्याला कोण नाही जीव लावून.
मम्मी, मी जाते.
घ्या आपल्या हाताने आणि खा. एले गेम घेतलंय मला. बघू, टेस्ट करून सांगते कसं झाले.
मला नाही का?
ऐक, अवतार तर माझा आज लय झालाय. सकाळ धरून काहीच केलं नाही, केस नाही काय ना. चांगलं.
बाजलंय का?
हम्म.
नाही बाजलं.
लेकीचा जीव आहे माझ्यावर.
हे बायाला बघ.
खा ना तुझा, मस्त झाली, खा ना, पप्पाने केली.
बाजारला.
आहे, तुला देऊ?
नको.
आपला तांब्या सांगा.
ते नाही पप्पा.
राहू दे, मी खाते, राहू दे.
तर हा संध्याकाळचा व्ह्यू आणि ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एवढा वेळ देऊन ब्लॉग बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर अशा वातावरणात पोरं गेली ते आमच्या शेजारच्या दिदीकडे.